जीवनामध्ये हरी भागवताचं आयोजन केलं 60मध्ये वर्ष त्यांचे 60 वर्ष तर पूर्ण झाले ना, पण विनियोग साधला गेला, हे महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि दान धर्म जो करतो ना तो स्वर्गातूनच येतो, याला प्रमाण आहे. स्वर्गास्थिताय इह जीवलोके चत्वारि चिन्हानि वसंती देई दान प्रसंगो मधुरांच वाणी देवार्चनम ब्राह्मणम पितृतर्पणंच. चार लक्षणं जो साधतो ना तो स्वर्गातून येतो. पहिलं लक्षण म्हणजे दान प्रसंग, प्रसंगानुसार दान धर्म करतो म्हणजे विनियोग साधतो, तो काय स्वर्गातून आलेला आहे. दान प्रसंगो मधुरांच वाणी, ज्याच्या वाणीमध्ये मधुरता आहे, गोड बोलत असेल तो स्वर्गातूनच येईल आहे. देवार्चनम, देवाची भक्ती करताना दिसत असेल तोही स्वर्गातून येईल आहे. आणि ब्राह्मणम पितृतर्पणांचे, ब्राह्मणाच्या हातून पित्राचं श्राद्ध कर्म करत असेल तोही स्वर्गातून येईल आहे. विठ्ठल विठ्ठल. आता विषय काय चालू आहे? विद्यार्थीमध्ये तीन व साधावे. कोणकोणते? लक्षात राहिलं पाहिजे कीर्तन. अभंग तर होईनच आपला. आपण हे गाडी रोडवर इकडे तिकडे जाऊ देऊ राहिलो, पण रोडवर आणीन मी 10 वाजता. विठ्ठल विठ्ठल. विद्यार्थी अवस्थेमध्ये तीन व साधावे, वेळ, विद्या आणि वैराग्य. गृहस्थी धर्मामध्ये तीन व साधावे. कोणते? विनोद, वैभव, विनियोग.
विनियोग.
राजकारणी माणसाने सुद्धा तीन व साधावे. विठ्ठल विठ्ठल. राजकारण करतोय ना, राजकारण करतो त्याला तीन व साधावे. कोणते? वक्तृत्व. त्याचं वक्तृत्व असं पाहिजे की लोकांनी अशी कॅच झाले पाहिजे. कसे? आता ते मी करून नाही दाखवत, मोदी सरकार तेवढी आपली लायकी नाही. विठ्ठल विठ्ठल. वक्तृत्वामध्ये सगळी दुनियामध्ये कशी घेतली, मुठीत घेऊन टाकली ना. वास्तविक बात वक्तृत्व महत्वाचं आहे. राजकारणी माणसाचं वक्तृत्व महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे नुसतं वक्तृत्व कामाचं नाही, विकास. काय केला पाहिजे त्यानं? विकास केला पाहिजे. नाही तर बोले तैसा, जसं बोलला ना तसं केलं पाहिजे, विकास साधला पाहिजे. आणि तिसरं म्हणजे विनम्रता राहावं. कसं राहावं? नम्र राहावं. कोणालाही रामराम करावं. कोणा? राजकारण्यानं. हो, नाही तर मग टायमापुरतं पायदा पायदा. विठाल विठाल. राजकारणी माणसानं तीन व साधावे. कोणकोणते? बोला बोला. वक्तृत्व, विकास आणि विनम्रता. तसं पारमार्थिक माणसाने सुद्धा तीन व साधावे. काय करावं? अभंगाचं पहिलं चरण.
अमर के दास काय, अमर के दास काय, अमर के दास काय, अमर के दास
थोडी कॅसेट पुढे गेली आपली, थोडी वर जास्त. आपला विषय काय चालू आहे? प्रत्येकाने तीन व साधावे, बरोबर आहे की नाही? मग आता विद्यार्थी दशेमध्ये तीन व साधले गेले, बरोबर आहे. गृहस्थी माणसाने तीन व साधावे, बरोबर आहे. राजकारणी माणसाने तीन व साधावे, हो, तीन व साधले गेले. तसं परमार्थिक माणसाने सुद्धा तीन व साधावे. कोणते तीन व साधावे? परमार्थिक माणसानं पहिलं म्हणजे वाचन करावं. वच विचार चालू सांगू राहिलो मी तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव हरिनाथ. हो, आपला विषय हा चालू आहे. बाबा आले, आपलं काहीतरी भाग्य भाग्यच पाहिजे. आता त्यांच्या पुढे बोलणं म्हणजे माई बी लायकी काय. विठ्ठल विठ्ठल.
आपला विषय असा चालू होता की विद्यार्थी दशेमध्ये तीन प्रकारचे व साधावे. तीन प्रकारचे व कोणकोणते? त्यांना वेळ साधावी, त्यांना विद्या साधावी आणि वैराग्य विद्यार्थी दशेमध्ये. तसं गृहस्थी माणसानं तीन व साधावे. काय? विनोद, वैभव आणि विनियोग. तसं राजकारणी माणसानं तीन व साधावे. कोणते तीन व साधावे? वक्तृत्व, त्यांना वक्तृत्व चांगलं असावं, त्यांना विकास करावा. आणि तिसरं म्हणजे त्यांना विनम्रता बाळगावी. तीन व साधावे. तसं परमार्थिक माणसानं सुद्धा तीन व साधावे. कोणते? पहिलं म्हणजे त्यांना वाचन करावं. काय वाचन करावं? ग्रंथ वाचन करावं. हो, दररोज सकाळी नित्यनियमामध्ये काहीतरी 50-60 अभंग, ज्ञानेश्वरीच्या ओव्या, काहीतरी गीतापाठ, काहीतरी जीवनामध्ये त्यांना वाचन करावं. कोण परमार्थिक असेल त्यांना विठ्ठल विठ्ठल. एवढ्यावर भागत नाही, त्यानं दुसरा व साधावा. कोणतं? व्रत करावं.
व्रत करावं.
आपल्या जीवनामध्ये दोन व्रत महत्वाचे आहे, सोमवार आणि एकादशी. एकादशीचं व्रतधारी असावा तो. व्रत बाकीचे व्रता माझे व्रत काय एकादशी म्हटलं गेलेलं आहे. एकादशीमध्ये सर्व व्रत आलेले, त्यांना व्रत धारण करावं, त्यांना वाचन करावं. आणि तिसरं म्हणजे त्यांना वारी करावी. विठ्ठल विठ्ठल. होय होय वारकरी म्हणले त्यांना वारकरी बनावं म्हणजे त्यांना वारी करावं परमार्थिक. आणि ज्या निमित्त ज्या बाबांनी हे कार्यक्रम केला ना, त्यांनी हे तीन प्रकारचे व साधले गेले. आणि तुकाराम महाराजांचा अभंग आहे, या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात परमात्म्याचे दास सांगितले गेलेले आहे. आम्हा हरीच्या दासा. वास्तविक पाहता आम्हा म्हटलंय, मी म्हटलं काय? बऱ्याच अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना आम्ही नामाचे धारक म्हटले गेलेले आहे, आम्ही दैवाचे दैवाचे म्हटले गेलेले आहे. मी दैवाचं दैवाचं म्हटला, मी नाही म्हटलंय, आम्ही म्हटले गेलेले. ज्या वेळेस तुकाराम महाराजांवरती आणले गेलं, हो आम्ही म्हणजे तुम्ही नाही काय, त्यावेळेस तुकोबारायांनी म्हणावं आहे म्हणे तुका मी नामाचा, मी नंतर वापरले गेलं, मी नाही वापरला अगोदर. विठ्ठल विठ्ठल. तसं या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आम्हा हरीच्या दासा, हरीच्या दासा भय नाही त्रय लोकी. म्हणजे परमात्म्याचे जे दास बनतात त्यांना तिन्ही लोकांमध्ये कोणत्याच प्रकारे भय राहत नाही. भय राहत नाही, पण दास बनण्यामध्ये मजा आहे बरं. दास कोणाचं बनावं की जीवनामध्ये आपल्याला तिन्ही प्रकारचं, तिन्ही लोकांमध्ये भय राहणार नाही. शास्त्रामध्ये अनेक प्रकारचे भय सांगितले गेलेले आहे. भोगे रोग भयम कुले च्युते वित्तेंज नृपाला माने दैन्य रूपे जराय काय कृतांता शास्त्रे महादो अनेक प्रकारचे भय सांगितले, परंतु विष्णुपद निर्भयम म्हटलं गेलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.
शास्त्रामध्ये असं सांगितलंय, भोगे रोग भयम. भोगाला कशाचं भय आहे? रोगाचा जो जास्त भोगी तो जास्त रोगी. किती वास्तविक पाहता जास्त भोग भोगले तर अष्ट भोग आहे. किती भोग आहे? 8 प्रकारचे भोग आहे. हो, जास्त खाल्लं दे डब्बा, होय विठाला विठाला. जास्त भोगी ना तू जास्त रोगी म्हटलं गेलं नाही. कारण असं म्हटलं की भोगे रोगे जोडून या दिले आणि का, म्हणजे भोगाला रोगाचं भय आहे. कुले चुते भयम, एखाद्या कुळात चांगली अवलाद निघाली तर ठीक आहे, नाही तर बंद कुळाचा बट्ट्या बोळ. हो, गांधारीच्या उदरी शतमूर्ख म्हणून पुत्र पुरे एकची माय पोटी उद्धरे कुडे कोटी. विठ्ठल विठ्ठल. वास्तविक पाहता भोगे रोग भयम म्हटलं गेलं. कुले च्युते भयम विद्येंचे नृपाला भयम. पूर्वी हो पैसेला राजाचं भय होतं. कशाचं भय होतं? राजाचं भय होतं. आता पैसेला कशाचं भय आहे? पडली धाड कशाची? Income tax. Vitthal Vitthal. हो, विद्येंचे नृपाला माने दैन्य भय, मानी जो असेल त्याला दैन्यत्वाचं भय आहे. रूपे जराया भयम. अरे जे स्वरूप आहे तुमचं, बालपणात जे रूप असते ते तरुणपणात राहत नाही, आणि तरुणपणातलं रूप हे म्हातारपणात राहते का? कारण रूपाला कशाचं भय आहे? म्हातारं व्हायचं भय आहे ना. अरे वास्तविक बात बालपणामध्ये असं गोरगोमट दिसते की असं वाटते चटाचट काय घ्या पप्पी घ्या, आणि तेच म्हातारं झालं की खोबऱ्याच्या वाट्या काय पाहू वाटते काय? विठ्ठल विठ्ठल. रूपाला म्हातारं व्हायचं भय आहे, लक्षात घ्या. काय कृतांत भयम, हे शरीर आहे याला नाश व्हायचं भय आहे. हे शरीराला कशाचं भय आहे? नाश व्हायचं आहे. किती प्रकारचं भय म्हटलं? नाश किती प्रकारचं सांगितलंय? 6 प्रकारचा नाश सांगितलाय. स्वभाव नाश आहे, आश्रय नाश आहे, परता नाश आहे, देशाचा नाश आहे, कालता नाश आहे, वस्तुता नाश आहे. या 6 प्रकारे म्हणून काय कृतांत भय म्हटलं, काळाचं भय आहे याच्यावर. विठ्ठल विठ्ठल. शास्त्रे वाद भय म्हटलं गेलं, शास्त्राला वादाचं भय आहे, लक्षात घ्या. शास्त्राला काय वाद? एखादा भेटला शेराले सव्वा शेर भेटतेच. विठ्ठल विठ्ठल. हो, शेराला सव्वा शेर भेटते म्हणजे खरंच आहे की शास्त्राला वादाचं भय. माझी गाडी अडलोक मस्त जोरात चालू होती, बुवा दिसता की गाडी अशी इकडे तिकडे नाही जाणार आता. विठ्ठल विठ्ठल. हो, शास्त्रे वाद भय, शास्त्राला वादाचं भय आहे. रूपे जराया काय कृतांत अनेक प्रकारचे भय शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहे. पण जो परमात्म्याचा दास बनला ना, विष्णुपद निर्भयम म्हटलं गेलेलं आहे. आणि भागवताचा पहिला फायदा म्हणजे निर्भयता प्राप्त होते. विठ्ठल विठ्ठल.
भागवताचे पंचतत्वाचे फायदे सांगितले गेलेले आहे शास्त्रामध्ये. मम शास्त्रमी यशो धर्मयार्थिना पापक्षयार्थ मोक्षार्थ धर्मबुद्धीना म्हटले गेलेले आहे. त्यामध्ये 5 प्रकारचे फल सांगितले गेलेले आहे. आणि पहिला प्रकारचं फल म्हणजे निर्भयता प्राप्त होते. त्याला कोणत्याच प्रकारे भय राहत जगतामध्ये नाही. कोणतं तर कोणाला ना कोणाला कशाचं ना कशाचं भय आहेच आहे. आणि नसेल कोणाला तर मरणाचं तरी आहेच आहे. मरणाचं आणि मरावं आहेच की नाही. म्हणजे आहेच तर भय म्हणजे काय हो? भीती आहे ना प्रत्येकाला. पण पहिला फायदा निर्भयता प्राप्त होते. दुसरा आहे निसंदेहता प्राप्त होते. आतल्या गाठी उकलल्या जातात, आतल्या गाठी तुटल्या जातात. कारण असं म्हटलं आहे दोन ठिकाणी, संदेहाच्या सुटल्या गाठी आणि बंधनाच्या उकलल्या गाठी. विठ्ठल विठ्ठल
महाराज विठ्ठल विठ्ठल.
म्हणजे निसंदेहता प्राप्त होते. तिसरा फायदा म्हणजे हृदयामध्ये भगवंताचा प्रवेश निर्माण होतो. आणि चौथा फायदा म्हणजे सर्वांमध्ये भगवत दर्शन. आणि पाचवा फायदा म्हणजे भगवंताविषयी दृढ असं परमप्रेम निर्माण करून देणारं साधन काय आहे? निर्भयता प्राप्त होते ना, मग कोणत्याच प्रकारे भय राहत नाही. लक्षात घ्या. आणि अशा निर्भयता प्राप्त तुकोबा म्हणतात, आम्हा हरीच्या दासा काही भय नाही.
भय नाही,
त्रैलोकी तिन्ही लोकांमध्ये भय नाही. पण आम्ही काय बनलो, काय बनलो? आम्ही हरीचे दास बनलो. आणि हरी तैसे हरीचे दास. हरी कसे आहे, हरी कसं आहे, तसं हरीचे दास सुद्धा कसे राहणार आहे. म्हणून आम्ही खरोखर आमच्या जीवनामध्ये आम्ही भाग्यवान समजतो. आम्ही दैवाचे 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 दैवाचे
आम्ही दैवाचे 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 आम्ही दैवाचे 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 दैवाचे
दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे,
दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे.
आम्ही दैवाचे, दैवाचे म्हणजे अरे धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो.
दास
धन्यता देतात, भाग्यवान समजता आहे. आम्ही खरोखर आम्हाला स्वतःला काय समजतो? भाग्यवान समजतो की त्या परमात्म्याचे आम्ही दास बनलो, आम्ही दास बनलो. लक्षात घ्या. हो, आम्ही कोणाचेही दास बनतो. आपलं दास बनणं म्हणजे काय? आपण कशाचे दास बनतो? आपण देहाचे दास बनलेलो आहोत. बस देहाला चांगल्या प्रकारे सजवायचं. देहाचे दास आहे की नाही? खाया पिया सुखचे सोया, ल्यावे खावे बरे असावे सदैवी. बस खाया खाऊन पिऊन मजा मारायची. बघता आपण कशाचे दास बनलो आहे? देहाचे दास बनलो. या देहाला सजवणं काय, नटवणं काय, काय काय परिधान करतो, काय काय लावतो या देहाला, कसं सजवतात लोक. वास्तविक पाहता आतमध्ये चांगला माल आहे. आतला माल पाहिला का तुम्ही? सकाळी उठला की डोळ्यातून चिपळ पाहू करत नाही त्याच्या तोंडाकडे, नाकातून दात घातले की डॉलर आतमध्ये काय कानातून, अरे नवद्वारे पुरे देही नाही व कुर्वन्न कारण, आतमध्ये सगळं नरक आहे. विठ्ठल विठ्ठल. आपण या देहाचे दास बनलोय, पण देहा ऐसे गोमटे म्हटलंय. देहासारखं चांगलं बी असं काही भेटणार नाही, पण देहा ऐसे ओखटे पृथ्वी माझी नाही कुठे. देहा ऐसे गोमटे पाहताना भेटीत राहील की, म्हणजे चांगलाही तेवढंच आहे, खराब बी तेवढंच आहे. शरीर उत्तम आहे, शरीर दुःखाचे कोठार आहे, दोन्ही बाजूने चालले गेलेलं आहे. संत बी शास्त्र ही दोन्ही बाजूने चालले आहे, पण तिसरा मार्ग आपल्याला कळला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. चांगलं आहे, खराब आहे, गोमटा आहे, ओकटा आहे, पण ओखटे म्हणून त्यागावे, गोमटे म्हणून भोगावे नाही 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 नाही. काय करावं तर मध्यभागी विभागावे, तर मध्यभागामध्ये विभागन करावं. म्हणजे सत्कर्मी भगवत चरणी भगवत नामचिंतनी त्याला लावावं. हो, देहाचे दास बनू नये. काय ते देहाचे दास बनतात. वास्तविक पाहता सगळं माल मटेरियल देवाने चांबडं दिलं म्हणून आपला बजेट आहे. चांबडं जर नाही दिलं असतं तर काय फजिती झाली असते आपली. एकाजवळ एक असे बसले असते का तुम्ही? सरक बाजूले वास येते, कारण सगळी आतली काय दिसली असती, घाण दिसली असती, घाण. लक्षात घ्या. मग देवाची कमीत कमी नाही जनाची नाही तर मनाची तरी ठेवली पाहिजे गिरी, पण जनाची नाही तर मनाची ठेवत नाही लोक. हा, चांबडं दिलं, अरे चांबड्याचे तर उपकार मान देवाचे, नका तू अवयवाचे मान, पण चांबडं दिलं त्या चांबड्याचे. वास्तविक पाहता चांबडं जर नाही दिलं असतं तर पोरगं पोरगी पाहायला काय गेलं असतं? शंभूड. आणि एवढ्या पार्टीत काय चांबडं नाही दिलं असतं तर काय पाहिलं असतं देव? वास्तविक बात आहे. मग देवाचे उपकार मानणं, चांबड्यावर जास्त भारी भरू, मग देहाचे दास बनू नका, हे सांगायचं आहे मला तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल. हो, काही संसाराचे दास बनतात, संसाराचे बनतात. हो, वास्तविक पाहता उठला की चालला, उठला की चालला, जसं काही याच्या वाणी राहते. कशा वाणी? बैलासारखं काम करते. उठला की थंडी नाही पाहत, पाऊस नाही पाहत, बैलासारखं संसाराच्या ना तापे तापलो मी देवा करीतोय सेवा. काही काही त्या संसाराचे दास असे बनतात. कसे बनतात? काही काही बायलेचे दास बनतात. बायलेचे दास समजले तुम्हाला? बस रे, बसला, उठ रे, उठला. काय करावी? अरे तुकोबा म्हणतात वास्तविक पाहता संतांचे प्रमाण वाचा. काय करावी ती मोलाची माकडे नाचता ती पुढे संसाराच्या. काय करावी ती मोलाची माकडे नाचता ती पुढे संसाराच्या.
काय करावे ते पुढे संसाराच्या. काय करावे ते मोलाचे माकडे
नाचता ती पुढे, नाचता ती पुढे संसाराच्या.
काय करावे ती मोलाचे माकडे, काय करावे ती मोलाचे माकडे, काय करावे ती मोलाचे माकडे.
काय करावी ती मोलाची माकडे, नाचता ती पुढे संसाराच्या. संसाराच्या पुढे थै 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 नाचत असतात, संसाराचे दास बनतात. लक्षात घ्या, काही काही जे पत्नीचे दास बनणारे आहे, पत्नीचे दास चित्त आराधी स्त्रियेचे तेचे निषंदेनाचे माकड गारुडियाचे होय जैसे ज्ञानोबाराय सांगता. विठ्ठल काही देशसेवक, काही समाजसेवक आहे.
विठ्ठल.
समाजाची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. समाजाचे दास बना, नाही समाजाचे तर देशाचे दास बना. आज ते तिथं हजर आहे म्हणून तुम्ही हजर आहे इथं. सुरक्षा बल आहे ते, लक्षात घ्या. कमीत कमी त्यांची आठवण तरी झाली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. हो, देहाचे दास बनू नये, संसाराचे दास बनू नये, बायलेचा दास बनू नये. बनायचं असेल तर समाजाची सेवा करा, समाजसेवक. नाही बनता येईल तर देशसेवक बना, नाही बनता येईल तर संत सेवक बना. अरे संतांची सेवा करा, संतांचे दास बना. पण इथं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही त्या परमात्म्याचे दास बनलो. काय बनलो आम्ही? परमात्म्याचे दास बनलो. आणि दास बनल्यानंतर आम्हाला या तिन्ही लोकांमध्ये कोणत्याच प्रकारे भय राहिलं नाही. आम्हा हरीच्या दासा काही आणि भय नाही त्रैलोकी. तिन्ही लोकांमध्ये आम्हाला कोणत्याच प्रकारे भय राहिलं नाही. मान्य आहे तुकोबर आहे तुम्ही जे म्हणताय, मग काय हो, तुमच्यावरती कोणत्या प्रकारे संकट जर आलं यदा कदाचित तर तो परमात्मा येतो का? येत नाही. तो मागं पुढे उभा राहतो. अभंगाचं दुसरं
देव देव मागे पुढे, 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 देव देव मागे पुढे.
देव देव उभा मागे पुढे. उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट, देव देव उभा मागे पुढे, देव देव उभा मागे पुढे. संकट उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट, देव उभा मागे पुढे, देव देव उभा मागे पुढे.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तो परमात्मा आमच्या मागं पुढे उभा राहतो आणि कोणत्याच प्रकारे आमच्यावरती तो संकट येऊ देत नाही. उगवी उगवी कोडे संकट म्हटलं गेलं, संकट येऊच देत नाही ना, कारण मागं पुढे उभा राहतो ना. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, लक्षात घ्या, काहीच साकडे देव उभा, देव उभा मागे पुढे, उगवी कोडे संकट.
असे मागे पुढे, पडोने मागे.
वास्तविक पाहता तो परमात्मा मागे पुढे उभा राहतो आमच्या, कोणत्याच प्रकारे संकट तो परमात्मा येऊ देत नाही. का त्या परमात्म्याचे आम्ही दास बनलो, लक्षात घ्या. मग परमात्म्याचे दास बनलो, तुकोबाराय तुम्ही सांगताय तुम्हाला तिन्ही लोकांमध्ये भय नाही, देव तुमच्या मागं उभा राहतो, तुमचं सर्व कार्य करतो, कोणत्या प्रकारे तो संकट येऊ देत नाही. कितीतरी संतांचे प्रमाण जरी तुम्हाला सांगता येतील की संकट कोणत्याच प्रकारे आले का. वास्तविक पाहता किती संत सांगू तुम्हाला मी, जीवनामध्ये 18 प्रकारचे संत सांगितले, यादी सांगितली. त्या प्रत्येक संतांनी ज्या परमात्म्याचे दास बनल्यानंतर त्यांना तिन्ही लोकात तर भय राहिलंच नाही, पण त्यांच्यावरती परमात्म्यानं कोणत्याच प्रकारे संकट येऊ दिलं नाही. विठ्ठल विठ्ठल. संकट यायचं कारणच नव्हतं ना त्यांच्या जीवनामध्ये, कारण परमात्म्याचे तल्लीन झालेले होते ते. हो, वास्तविक आता काया वाचा मनानं ते परमात्म्याचे काय बनले होते, चिंतन करत होते. आणि काय नव्हे केले का चिंतित विठ्ठल आहे. परमात्म्याच्या चिंतनामध्ये एवढी पावर आहे, तो परमात्मा त्यांच्यावरती कोणत्याच प्रकारे संकट येऊ दिलं नाही. आता चोखोबाचं जरी जीवन चरित्र जर पाहिलं आपण, काय चोखोबा आहे परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये एवढे तल्लीन झाले. वास्तविक पाहता चोखोबाच्या पत्नीनं सांगितलं, हो जा म्हणे, आणा तुमच्या बहिणीला सांगा. पण इकडे दिंडी दिसली हो, परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये तल्लीन झाले. चोखोबा ते इकडे गेले, भगवंताचं ब्रीद आहे, तू मेरे नाम पर तो मैं तेरे काम पर, आणि तू तेरे काम पर तो मैं मेरे धाम पर. देवाला तुमचं काही घेणं देणं नाही बरं, काही घेणं नाही. पण देवाचं नामचिंतन करत असाल ना तर देव तुमचं काम केल्याशिवाय राहत नाही. न सांगता घरी हो, काही त्याला सांगावं लागत नाही.
सर्व
अरे तो संकटच येऊ देत नाही. विठ्ठल विठ्ठल.